100 एकराच्या जागेवर शिव महापुराण कथेचे आयोजन. साक्रीच्या पावन नगरीत धुळे सुरत बायपासवरील फौजी पेट्रोल पंपासमोर शिव महापुराण कथेसाठी भव्य दिव्य मंडपाचे काम सुरू झाले असून क्रेनच्या साहाय्याने वॉटरप्रूफ मंडपाची उभारणी सुरू असल्याचे चित्र Media Live आपणास दाखवत आहे. 19 तारखेपर्यंत मंडपाचे काम पूर्ण होईल. त्यानंतर लाईट साऊंडच्या कामांना सुरुवात होईल. तब्बल 100 एकरात सुमारे 8 ते 10 लाख भाविकांना बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. येत्या 24 जानेवारीपासून ते 30 जानेवारीपर्यंत दुपारी 1 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत भागवत भूषण आंतरराष्ट्रीय कथा प्रवक्ता श्री पंडितजी प्रदीपजी मिश्रा सिहोरवाले हे कथेचे वाचन करणार आहेत. या सुंदर कार्यक्रमाचे आयोजन श्री शिवमहापुराण उत्सव समितीने केले आहे. साक्रीच्या पावन नगरीत कथाकार पंडित प्रदीप मिश्राजी यांचे आगमन होणार आहे. त्यांची गोडवाणी ऐकण्यासाठी दररोज लाखांवर भाविकांची हजेरी लागणार आहे. साक्री शहरात जगविख्यात पंडित प्रदीप मिश्रा सिहोरवाले यांच्या सुमधुर वाणीतून शिवमहापुराण कथेचे आयोजन 24 जानेवारी ते 30 जानेवारी या काळात होणार आहे. श्री शिवमहापुराण उत्सव समितीच्या वतीने आयोजन करण्यात आले आहे. सुमारे 10 ते 12 लाख भाविक दररोज कथास्थानी येथील. सुमारे 90 ते 100 एकरापेक्षा जास्त जागेत कथा ऐकण्यासाठी बसण्याची सोय केली आहे. 10पेक्षा जास्त स्क्रीन मंडपात लावण्यात येणार आहेत. स्वयंपाकासाठी 10 एकर जागा वेगळी करण्यात आली आहे. भाविकांना मुक्कामासाठी जवळच मंडप टाकून त्यांचे राहण्याची, खाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. या सर्व भाविकांसाठी हजारो स्वयंसेवक सेवा देण्यासाठी असणार आहेत. कथास्थळापासून जवळच पार्किंग उपलब्ध असणार आहे. कथेच्या ठिकाणी व परिसरात धुळे जिल्हा पोलीस दलाचा मोठा बंदोबस्त असणार आहे, अशी माहिती साक्री पोलिसांच्या वतीने देण्यात आली आहे. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे. 100 एकराच्या जागेवर शिव